सरकार जय खानदेश. मी आपल्यासमोर एक शेतकरी राजांचा तडतडाट हे गीत सादर करीत आहे. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार ऐकत नाही ना. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार ऐकत नाही ना. देव आज्ञा वडील स्वर्गवास वैनात, पोरगर जमीनले वारस लागना नैनात. देव आज्ञा वडील स्वर्गवास वैनात, पोरगर जमीनले वारस लागना नैनात. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार ऐकत नैना. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार ऐकत नैना. कागदपत्र गोळा करीसनी सरकारी अधिकारी पादीनात. कागदपत्र गोळा करीसनी सरकारी अधिकारी पादीनात, पण रुपाया नाही दिनात, तटेच सर्वर काम करत नैना. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार ऐकत नैना. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार ऐकत नैना. वर्षे ना वर्षे सव्वा वर्षे कागदपत्र गायाड वैनात. वर्षे ना वर्षे सव्वा वर्षे कागदपत्र गायाड वैनात. एवढा शब्द कानवर ऐकना, तटेच शेतकरी बेजार वैना. एवढा शब्द कानवर ऐकना, तटेच शेतकरी बेजार वैना. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार काम करत नैना. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार ऐकत नैना. सरकारी अधिकारी म्हणून सरकार तुमले पगार देसना. सरकारी अधिकारी म्हणून सरकार तुमले पगार देसना. भाईदास माळी हात जोडना, भाईदास माळी हात जोडना, शेतकरीसना तडतडाट घेऊ नका ना. भाईदास माळी हात जोडना, शेतकरीसना तडतडाट घेऊ नका ना. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार ऐकत नाही ना. शेतकरी राजानी दैना, कोणतंच सरकार ऐकत नाही ना. जय सरकार, जय खानदेश. सरकार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. जय खानदेश.